देशातील बहुराज्यीय सहकारी बँकांपैकी एक असलेल्या टीजेएसबी सहकारी बँक लिमिटेडने सलग 10 वर्षांहून अधिक काळ दरवर्षी 10 एप्रिल रोजी आर्थिक निकाल जाहीर करण्याची परंपरा जपत आज 2024-25 या आर्थिक वर्षाचे लेखापरीक्षित आर्थिक निकाल जाहीर केले आहेत. यावर्षी टीजेएसबी बँकेने 23,000 कोटींचा टप्पा पार केला असल्याची माहिती टीजेएसबी सहकारी बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांनी पत्रकार परिषदेत दिली. बँकेचे अध्यक्ष गांगल यावेळी म्हणाले, यावर्षीची कामगिरी केवळ आमच्या मजबूत आर्थिक पाया सिद्ध करत नाही, तर सहकारी बँकिंगमधील नवे मापदंडही निश्चित करते. नवा कोर बँकिंग प्रणालीमुळे व्यवहारांची गती, सुरक्षितता आणि उपलब्धता वाढली आहे. ग्राहक प्रथम हेच आमचे धोरण असून भविष्यातील नवकल्पनांचा पाया मजबूत करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
संकल्पना म्हणजे जे आपण मी जे आधी म्हटलं की 2-3 बदल जे यावर्षी आपण अंमलात आणलेले आहेत. एक म्हणजे एक बँक टेक ओव्हर केली आपण, त्याचबरोबर सरकारी जो व्यवहार आहे त्याच्यामध्ये आत्तापर्यंत कुठल्याही अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेला महाराष्ट्रामध्ये सहभाग नाही आहे, तो आपल्याला गव्हर्नमेंटनी, महाराष्ट्र शासनाने GR काढून दिलेला आहे. त्याचबरोबर मगाशी सांगायचं राहिलं की गोवा राज्यामध्ये जे विजेचं जे कलेक्शन आहे वीज बिलांचं, ते गेले 7 ते 8 वर्ष आपण करतो. यावर्षी आपल्याला त्यांनी पाण्याच्या कलेक्शनचंही संधी दिलेली आहे. त्यामुळे गोवा आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यांमध्ये आपण राज्य सरकारबरोबर काम करतोय आणि ही एकमेव आपली अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आहे की जे अशा प्रकारचे व्यवहार करते.
सर, ज्याप्रमाणे मल्टी स्टेट शेड्यूल जी बँक आहे, तर आणखी देखील राज्यात शाखा खोलण्याचा मानस या बँकेचा आहे. कोणकोणत्या राज्यामध्ये सरकारच्या परमिशनसाठी आपण वाट पाहतो?
ते त्या राज्यांमध्ये आपण गेल्यानंतर प्रयत्न करावे लागतील. आत्ता आपण नवीन राज्य जी घेणार आहोत, मगाशी म्हटलं तसं छत्तीसगड आणि राजस्थान, तर तिथे आपल्याला स्वतः एस्टॅब्लिश करावं लागेल, कारण का गोवा आणि महाराष्ट्रामध्ये इतके वर्षाच्या प्रयत्नानंतर आपल्याला मिळालं. परंतु आपल्याला खात्री आहे की ह्या बेसिसवर आपण इतर राज्यांमध्येही प्रयत्न करू आणि मिळवण्याचा आपला प्रयत्न नक्की असेल.
क्रेडिट कार्ड संदर्भात आपण म्हणाल की क्रेडिट कार्ड सध्या बँक देत नाही, मात्र पुढे जाऊन या संदर्भात काही कशी तरतूद असणार आहे?
विचार करता येईल, पण तुम्हाला स्पष्ट सांगायचं तर आता आपण डिजिटलायझेशनच्या युगात आहोत, त्यामुळे बरेचसे व्यवहार हे ऑनलाईन होतात. त्यामुळे तुम्ही बघत असाल ATMचा वापरही लोक कमी करायला लागले. त्यामुळे क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड सुरू राहतील, परंतु त्यांचा पूर्वीच्या एवढा वापर असेल का नाही. परंतु जर आपल्याला वाटलं की क्रेडिट कार्डमध्ये आपल्याला संधी आहे तर आपण नक्की त्याचा विचार करू.
उत्पन्नात कशा प्रकारे वाढ झालेली आहे, होम लोन असेल, लोक कशा प्रकारे या ठिकाणी टीजेएसबी बँकेकडे वळतात?
रिटेल लोन्समध्ये आपल्याकडे बऱ्यापैकी म्हणजे चांगलीच वाढ ह्यावर्षी झालेली आहे. कारण काय, RBIचंही धोरण आहे की जो छोटा खातेदार आहे किंवा छोटा लोन घेणारा आहे त्याला तुम्ही लोन द्यायला पाहिजे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात रिटेलचा आपला पोर्टफोलिओ यावर्षी वाढलेला आहे.
बँकेने गेल्या काही वर्षामध्ये विश्वास संपादित केलेला आहे. आपली आकडेवारी देखील मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. काय तुम्ही ग्राहकांना किंवा जनतेला आव्हान कराल, काय मेसेज कराल बँकेबद्दल, काय मेसेज ठेवीदारांना, काय आव्हान कराल?
ठेवीदारांना काय आव्हान असेल?
आता आव्हान आम्ही एवढंच सांगू की व्याजदराच्या किती मागे लागायचं हे खातेदारांनी ठरवायला पाहिजे. कुठल्याही बँकेची नावं घेत नाही, परंतु ज्या बँका मॉडरेट रेट देतात ठेवींवर, त्या बँकांचं भवितव्य चांगलं आहे. कारण जास्ती रेट देऊन तुम्हाला मार्केटमध्ये जर तुम्ही लोन्स देऊ शकला नाही तर त्या पैशाचं तुम्ही करणार काय? आणि म्हणून आम्ही म्हणतो की प्रॉफिटेबल ग्रोथ आणि डिपॉझिटरला जर सर्वात पहिली खात्री कुठली विश्वास द्यायचा असेल तर तुमचे पैसे सुरक्षित आहेत, त्याची खात्री आम्ही देतो. आम्हाला माहिती आहे की आमचा व्याजदर हा 0.25% कमी आहे, पण आमचा थॉट थ्रू डिसिजन की ग्राहकाला शेवटी त्याचे पैसे धोक्यात येता कामा नये.
तर कॅशलेस सेवा ग्रामीण मोठ्या प्रमाणात वाढ झाली. त्या ठिकाणी देखील टीजेएसबी कशा प्रकारे जाणार, प्रयत्न करणार, शाखा उभारणार?
तुम्ही सांगताना सांगितलं की आपण स्वतःचा QR code देखील.
हो, QR code आहे आपल्या स्वतःचा.
ग्रामीण भागात कशा प्रकारे टीजेएसबी
एक फरक तुम्हाला फक्त सांगतो की आपल्या सगळ्या बँका आहेत ना, या नागरी सहकारी बँका आहेत, ग्रामीणसाठी ग्रामीण बँक आहे, परंतु जे निमशहरी भाग आहे तिथे आपण नक्की नक्की आपण तिथे आपले शाखा उघडतो. म्हणजे आता महाराष्ट्रातल्या अनेक तालुका स्थान आहेत की जिथे आपली ब्रँच आहे, पण आपल्याला लक्षात घ्या, अर्बन कोऑपरेटिव्ह बँकना ॲग्रिकल्चरल क्रेडिट देता येत नाही, त्या शेतीला आपण कर्ज देऊ शकत नाही. त्यामुळे जो एकदम ग्रामीण भाग आहे त्या भागामध्ये आपण जाऊन आपल्याला व्यवसाय नाही करता येत. म्हणजे तुम्ही बघाल जालन्यामध्ये आपली ब्रँच आहे, आता संभाजीनगर तर जिल्हास्थानच आहे, परंतु अमरावतीला आहे, नांदेडला आहे, यवतमाळमध्ये आहे, त्यामुळे अशा भागामध्ये आपल्या शाखा आहेत.
आकडेवारी पाहता बँकेने गेल्या काही वर्षापासून मोठी झेप घेतलेली आहे. आता यापुढे तुमची संकल्पना काय असणार, काय टार्गेट्स वगैरे काय असणार आहे का किंवा काय नवीन काय असणार आहे का?
काय टार्गेट काय असणार?
मुहूर्तावर काय?
टार्गेट्स म्हणजे आपण साधारण 7 ते 9% ग्रोथ आपण बघत असतो. याचं कारण असं की आमचा असा पहिल्यापासून कयास आहे की जेवढं आपलं GDP वाढतो त्याच्या 1-2% पुढे मागे आपला ग्रोथ असला पाहिजे, तर तो खऱ्या अर्थाने हेल्दी ग्रोथ म्हणता येईल आणि आपण त्याच्या मागे नक्की लागू अशा प्रकारचा ग्रोथ मिळवणार.
ऑलरेडी तुम्ही सरकारसोबत काम करता बोला आणि इतर राज्यामध्ये देखील सरकारसोबत तुम्ही काम करता, यापुढे याबद्दल आणखी काय तुमच्या काय संकल्पना आहेत का, नवीन काय दुसरं असणार आहे का?
तर ज्या राज्यामध्ये आपण करत नाही सरकारबरोबर तिथेही आपण प्रयत्न करू. म्हणजे कर्नाटक आहे, मध्य प्रदेश आहे. मध्य प्रदेशमध्ये आम्ही ऑलरेडी प्रयत्न सुरू केलेत, पण कर्नाटक आहे, अशा राज्यांमध्येही आपण काम करण्याचा प्रयत्न करू.
Okay, thank you.